2 ऑक्टोबरला सूर्यग्रहण, या राशींवर होईल परिणाम. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान हे सूर्यग्रहणाच्या मोक्षकालानंतरच करावे असे मानले जाते. चला जाणून घेऊया ग्रहणाचा काळ आणि त्याचा राशीवर होणारा परिणाम. या दिवशी वर्षातील लागणारं दुसरं सूर्यग्रहण. वर्षातील दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण रात्री 9 वाजून 14 वाजता सुरू होईल, जे पहाटे 3 वाजून 17 वाजता संपेल. त्याचा एकूण कालावधी सुमारे 6 तास 6 मिनिटं असेल. हे सूर्यग्रहण अश्विन महिन्यात किंवा अमावस्या तिथीला होईल. या दिवशी पितृपक्षाची अमावस्या तिथी असेल. या देशांमध्ये दिसणार सूर्यग्रहण. वर्षाचे दुसरे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे तो सूतक काळ लागू होणार नाही. हे ग्रहण दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील भाग, Arctic, Argentina, Brazil, Peru, Fiji, Chile, Peru, Honolulu, Buenos Aires, Antarctica, America आणि दक्षिण प्रशांत महासागर काही भागांमध्ये दिसणार आहे. तुमच्या राशींवर सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होईल? वैदिक शास्त्रानुसार सूर्यग्रहण वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. तसेच यावेळी नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तसेच कुटुंबातील सदस्याकडून काही चांगली बातमी मिळेल. तुम्ही व्यवसायात खूप पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे अचानक लाभ मिळू शकतात. सूर्यग्रहण मेष, तूळ आणि मकर राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार नाही. या काळात हे लोक एखाद्या गोष्टीबद्दल तणावग्रस्त असू शकतात. धनहानी देखील होऊ शकते. यावेळी काही गोष्टींबद्दल मानसिक अस्वस्थता असू शकते. तसेच यावेळी आपण काळजीपूर्वक वाहन चालवावे, कारण अपघात होण्याची शक्यता असते.